या नकली दिव्यांगांच्यावरती कारवाई करायचं काय झालं? नकली U D I D card काढणं कधी बंद होणार आहे? याच्याबद्दल कोणी उत्तर देणार की नाही? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या नकली दिव्यांगांच्यावरती कारवाई कधी होणार, की हे असंच फायदा घेत राहणार आणि असली दिव्यांगांच्यावरती असाच अन्याय होत राहणार? याचं उत्तर कोणी देणार आहे की नाही? कारण एक पूजा केडकरचा विषय झाला, पूजा केडकरचा विषय काय मॅटर झाला, मॅटर नाही त्याच्यावरती एखादी पिक्चरच बनवू शकतं, पण त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर कोणत्या नकली दिव्यांगावरती कारवाई करण्यात आली किंवा कोणत्या नकली दिव्यांगांचं सर्च केलं किंवा कोणते शोधण्याचा प्रयत्न केला, त्याचा सर्वे काय झाला, त्याचं काय झालं, त्याच्या पुढचं विषयच काय बाहेर येत नाही आहेत. बाकीच्या गोष्टींचा मात्र उहापोह मोठ मोठ्याने होतोय, पण जे काही नकली दिव्यांग, जे असली दिव्यांगांची जागा करतायत, जे असली दिव्यांगांच्या म्हणजे जे खरे दिव्यांग आहेत त्यांच्या पोटावरती पाय ठेवून बसलेले आहेत, तर त्यांचं काय झालं याच्या बाबतीत कोणीही चर्चा करत नाही आहे. काही न्यूज चॅनल्स आहेत हिंदीचे जे पूजा केळकरचा एखादा विषय बाहेर आला तर ते मांडतात, पण मराठी चॅनल्सना झालंय काय, मराठी न्यूज चॅनल्सना झालंय काय? महाराष्ट्रातल्या नकली दिव्यांगांच्या बाबतीत ज्या वेळेला बच्चूभाऊंनी प्रयत्न केला होता त्यावेळेला मात्र दोन तीन दिवस ते न्यूज दाखवले, पण त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा का करत नाहीये ते न्यूज चॅनल्स, हा विषय आहे. कारण ज्याला पूजा केळकरला हायकोर्टातून जामीन नाकारला जातो किंवा सुप्रीम कोर्टातून जामीन नाकारला जातो त्याला हिंदी चॅनल्स पुढाकार घेऊन किंवा हिंदी चॅनल्स लगेच बातमी करतात त्याची, पूजा केळकरचा जामीन नाकारला वगैरे असं करतात. पण पूजा केळकरवरती जर जामीन नाकारला बरोबर आहे तिचा, किंवा पूजा केळकरला अटक होणार आहे हे माहीत आहे, पण पूजा khedkarची जागा रिक्त झालेली आहे. पूजा केळकरचं जे काही तिचं भरती झालेली ती तिचं जे काही सगळं ते रद्द करण्यात आलेलं आहे. मग त्या जागेवरती दुसरा दिव्यांग व्यक्ती बसवलाय का? कारण तिच्याबरोबर जो परीक्षा देणारा होता तिनं जे दोन नंबर केलं होतं किंवा ज्या सगळ्या चोऱ्या चोर वाटाने ती गेली होती, पण जो खरा दिव्यांग होता, जो खरा अभ्यास केला होता, खरा स्ट्रगल केला होता, खरं त्यानं प्रयत्न केला होता, खरं मनापासून प्रयत्न केला होता, त्याला I S बनायची इच्छा होती किंवा जिद्द होती त्याची, तर त्याला त्याचा न्याय मिळालाय का? त्याला त्या पदावरती बसू दिलंय का? याचं उत्तर कोणी देणार आहेत किंवा हे मिळालंय हे सांगणार कोण आहे आम्हाला? की आम्हाला असंच अंधारात ठेवलं जाणार आहे आणि परत तिथं नकली व्यक्तीलाच बसवलं जाणार आहे, जो पैसा देईल, जो ज्याचे आई वडील किंवा ज्याचे नातलग सरकारी मोठ्या पदावरती असतील अशाच लोकांना परत एकदा संधी दिली जाणार आहे का? याचं उत्तर कोण देणार? परत बच्चूभाऊंनी जे काही प्रत्येक कलेक्टरांना ज्या त्यांच्या जिल्ह्यात जर कोणत्या जिल्ह्यात जर नकली दिव्यांग त्या पदावरती बसतायत किंवा संशयित वाटत होते, ज्या ज्यांच्याकडे नकली दिव्यांग प्रमाणपत्र निघू शकत नाही त्यांचं, किंवा ते दिव्यांग म्हणून येत नाहीत, तर त्यांनी काहीतरी दोन नंबर करून ते पदावरती तिथं आहेत अशा संशयितांचं जे कलेक्टरांना यादी पाठवली होती, तर ते यादीचं काय झालं, त्यांचं परत चेकिंग झालं का, त्यांना चेकअप केलं का, त्यांचं त्यांची कागदपत्र परत तपासलीत का, किंवा त्यांच्यावरती कारवाई झाली का? जर त्यामध्ये आढळले असतील ते दोषी तर त्यांच्यावरती कारवाई केली का? याच्या बाबतीत कोणच चर्चा करत नाहीये. तर का करत नाहीये चर्चा?
चर्चा जर करणार नसेल म्हणजे चर्चा करायची नसेल किंवा त्यांच्यावरती कारवाई करायची नाही नाही अजूनपर्यंत केलं नाही म्हणजे करायची नाही आहे तुम्हाला, तुमच्या मनात नाही आहे करायची, मग खरे दिव्यांगांच्या पोटावरती पाय ठेवूनच हे अजूनपर्यंत बसणार आहेत का त्या खुर्चीवरती? अजून किती वर्ष असेच नकली दिव्यांग फायदा घेत राहणार या गोष्टीचा? म्हणजे सरकारी पद मिळण्यासाठी किंवा एखादी गव्हर्नमेंट राज्यसेवेमधली जी काही नोकरी मिळण्यासाठी असे नकली चाळे करूनच ते येणार आहेत का तिथे? मग असली दिव्यांगांनी करायचं काय? मग असली दिव्यांगांना तुम्ही एक सांगून तर टाका ना, तुम्ही अभ्यास करू नका, तुम्ही यासाठी प्रयत्न करू नका, तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करू नका, कारण तुम्हाला तुम्ही स्ट्रगल करू नका, तुमचा वेळ वाया घालू नका, कारण तुम्हाला सरकारी नोकरी मिळणार नाही, कारण तुम्ही खरे दिव्यांग आहात आणि खऱ्या दिव्यांगांना आम्ही इथे सरकारी नोकरीमध्ये घेत नाही, असं तरी सांगून टाका ना. आम्ही नकली दिव्यांगांना पहिला प्राधान्य देतो, मग खऱ्या दिव्यांगांना देतो. नकली दिव्यांगांच्यातून राहायला जर कोण एखादी जागा शिल्लक तर आम्ही खऱ्या दिव्यांगांना देणार आहोत म्हणून असं सांगून तरी टाका ना. हेही सांगत नाही आहात, खऱ्या दिव्यांग नकली दिव्यांगांच्यावरती कारवाई करत नाही आहात, तर हे केलं पाहिजे. मुख्यमंत्री पण गप्प आहेत त्याच्यावरती, दोन्ही उपमुख्यमंत्री पण गप्प आहेत, परत कलेक्टर सुद्धा गप्प आहेत, कारण कलेक्टरांच्या तरी हातात येतं ना की त्यांच्या जिल्ह्यामध्ये जे कोणी सरकारी कर्मचारी, मग ते शिपाई पदापासून ते वरच्या पदापर्यंत असणारे जे कोणी आहेत पद भोगणारे, जे नकली असतात, जे संशय वाटतात, संशयित वाटतात, तर त्यांच्यावरती कारवाई कधी होणार, त्यांची चौकशी कधी होणार? बाकीच्या गोष्टीची चौकशी केली जाते. दिव्यांगाकडे एखादं एकर रान जरी असेल तर त्याची चौकशी केली जाते आणि त्यांची पेन्शन थांबवली जाते. त्याच्याकडे आरसीसीचं घर असेल तर त्याची, खऱ्या दिव्यांगाचं बोलते, त्याचं आरसीसीचं घर असेल तर त्याची पेन्शन लगेच थांबवली जाते. मग इथे पन्नास पन्नास हजार, साठ साठ हजार, लाख लाख, दीड दीड लाख रुपये पगार घेत आहेत, त्यांचं कधी थांबवणार आहात तुम्ही? त्यांच्यावरती कधी कारवाई करणार आहात ते तरी सांगा. हेही सांगणं होत नाहीये. परत हे झालं जे पदावरती बसलेले म्हणजे बोटावरती मेजण्या इतके म्हणा किंवा मेजता येतील इतके दिव्यांग, म्हणजे नकली दिव्यांग, नकली दिव्यांग यांच्यावरती कारवाईचं झालं. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी सांगतो, पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये, मी भारताचं नाही सांगत, पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान किमान एक हजाराच्या वरती नकली दिव्यांग आहेत. आत्ता सध्या ते फायदा घेत आहेत, ते युडीआयडी कार्ड बनवून फायदा घेत आहेत. युडीआयडी कार्ड कसं बनवतात ते, त्याची पहिला पार्श्वभूमी सांगतो. सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर अक्षरशः एजंटगिरी चालू आहे. दोन हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, जास्तीत जास्त पाच हजार घेतले जातात आणि त्याला नकली दिव्यांग प्रमाणपत्र बनवून दिलं जातं. नकली ते प्रमाणपत्र म्हणजे काय, आता एखादं युडीआयडी कार्ड असतं किंवा एखादं दिव्यांग प्रमाणपत्र असतं तर त्याच्यावरचा फक्त फोटो आणि नाव बदललं जातं, ते दिव्यांग प्रकार आहे तेच ठेवलं जातं. दिव्यांग प्रकार कोणतं ठेवलं जातं, एक तर कानाने ऐकू कमी येतं हे ठेवलं जातं, नाहीतर डोळ्याने कमी दिसतं लो विजन याचं ठेवलं जातं. या दोन प्रकारात जास्ती दोन नंबर केलं जातंय, या दोन प्रकारात जास्तीचं हे केलं जातंय, काय म्हणतात त्याला, दिव्यांग नकली दिव्यांग सापडतायत सापडतायत म्हणजे आहेत आत्ता, पण त्यांच्यावरती कारवाई कोणतीच होत नाहीये. ते सगळ्याचा लाभ घेत आहेत, सगळ्याचा, अगदी सगळ्याचा. म्हणजे पेन्शन, संजय गांधी निराधारची पेन्शन पासून ते पेन्शन पासून ते कोणत्या मोठ्यातली मोठी योजना घेण्यापर्यंत फायदे घेत आहेत ते. फक्त ते सरकारी जॉबला जात नाही आहेत इतकंच, सरकारी जॉबसाठी प्रयत्न करत नाहीत ते, पण बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रयत्न ते करत आहेत आणि ते त्याचा लाभ घेत आहेत. संजय गांधी पेन्शन ही त्यांच्या खात्यावरती जमा होते, त्यांच्या का त्यांच्या नावावरती पाच पाच एकर जमीन असेल तरी सुद्धा ते पैसे देऊन तिथे संजय गांधीची पेन्शन घेत आहेत त्यांच्या खात्यावरती. तर यांच्यावरती कारवाई कधी होणार, यांच्यावरती कारवाई कधी होणार आणि यांना कधी शासन दंड देणार याचं उत्तर दिलं पाहिजे. याच्यावरती कारवाई करू शकतो आपण. नकली दिव्यांग आहेत, एस टी प्रवासात फ्री घेतात, त्याचं झेरॉक्स काढतात आणि ते घेतात. त्या नकली दिव्यांगाला विचारलं जात नाही की तू बाबा हे ओरिजिनल आहे की तू खराच दिव्यांग आहेस का. आणि जो खरा दिव्यांग आहे त्याला मात्र नाहक त्रास दिला जातो. तो पायाने पूर्ण त्याचं पाय हँडिकॅप असतं किंवा त्याचं हात अपंग असतो, दिव्यांग असतो त्याचा हात, किंवा त्याला खरंच दिसत नसतं. मला किती वेळा टॉर्चर केलेला आहे एस टी मध्ये, पण नकली दिव्यांगाला करणार नाहीत. माझ्याच एकदा बाजूला बसून नकली दिव्यांग होता, तो युडीआयडी कार्डवरती प्रवास करत होता, पण त्याला काहीच प्रश्न विचारले गेले नाही, पण मला विचारले गेले. मला ओरिजिनल युडीआयडी कार्ड आहे का नाही विचारलं गेलं, मला डेपोमध्ये फोन लावून विचारलं गेलं किंवा सोबतीला याला दिलं जाणार नाही म्हणून वगैरे असे भरपूर सारे. पण खऱ्या दिव्यांगांना विचारलं जातं, खऱ्या दिव्यांगांना चौकशीला सामोरं जावं लागतं, पण नकली दिव्यांगांना सामोरं जावं लागत नाही. तर हे नकली दिव्यांग आहेत हे कधी शोधणार आहात? याच्या बाबतीत एखादी वेबसाईट काढा, एखादं ॲप्लिकेशन काढा किंवा एखादं असं काहीतरी डॉट कॉम काढा जिथं नुसता नंबर जरी टाकला तर त्याची इन्फॉर्मेशन यायला पाहिजे. जसं आधार कार्डचं जसं आधार कार्डचा नुसता नंबर जरी टाकला तर त्याचं पूर्ण डिटेल्स येतात, पॅन कार्डचा नंबर टाकला तरी सुद्धा डिटेल्स येतात. तसं दिव्यांग प्रमाणपत्राचं करा ना. संशयित वाटतोय ना तो संजय गांधी निराधारची पेन्शन घ्यायला येतोय, ऑफलाईन डॉक्युमेंट जमा केल्या केल्या तुम्ही त्याची मंजूर कसं करताय? अहो त्याचं बघा ना, युडीआयडी कार्ड खरा आहे का नाही खोटा आहे बघा की, ते बघितल्याशिवाय त्याला मंजूर कसं करताय तुम्ही पेन्शन? सगळं बघितलं पाहिजे ना. तुम्ही आधार कार्ड बघताय, तुम्ही बाकीचे डॉक्युमेंट्स बघताय, एखाद्या डॉक्युमेंट्समध्ये एखादा शब्द चुकीचा आहे तो बघताय, मग दिव्यांग प्रमाणपत्र खरा आहे की खोटा आहे हे कधी बघणार तुम्ही? आणि हे जर शासनात बसलेलेच अधिकारी किंवा कर्मचारी, शासनाचेच कर्मचारी जरी असं दोन नंबर करणार असतील तर आम्ही कुणाकडे बघायचं मग? कारण ते आमचीच खात आहेत ना, म्हणजे आमच्या हक्काचं खात आहेत ते. पाच टक्के निधी ग्रामपंचायतीला असू दे, महानगरपालिकेला असू दे, नगरपालिकेला असू दे, तिथे सुद्धा ते त्यांचे अर्ज कागद जमा करतात आणि तिथून सुद्धा फायदा घेतात ते. का तर तिथे गावातल्यांना माहीत असतं ना की हा माहीत आहे नकली दिव्यांग आहे, पण त्याच्यावरती विरोधात बोलणार कोण? गावचं राजकारण असतं ते, वार्डाचं राजकारण असतं ते, किंवा नगरपालिकेचं राजकारण असतं ते. यामुळे कोणी बोलायलाच तयार नाही आहे. यावरती कारवाई कधी करणार? नको त्या गोष्टीवरती कारवाई करताय तुम्ही. देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा जे काही कलेक्टर असतील, जे काही कायदा असेल तो नको तिथं गोष्टीकडे जास्ती लक्ष दिलं जाते, पण इथं ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तिथं मात्र लक्ष कमी दिलं जातंय. तर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर हजार नुसता पकडले आपण, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजार झाले, छत्तीस हजार नकली दिव्यांग सापडतील आपल्याला.
छत्तीस हजारच्या वरतीच, पन्नास हजाराच्या वरतीच जातील. पण मी एक लमसम आकडा सांगतोय तुम्हाला, एक ढोबळमानाने मी पाहिलेले तर सांगतोय. आमच्या जिल्ह्यामध्येच हजाराच्या वरती आहेत, मी सांगू शकतो ठामपणे. पण त्याचा शोध घेतली पाहिजे. मग त्याची शोध आम्ही आम्हीच घेतलं पाहिजे का? तुमचं काम काय? मग जे सरकारी अधिकारी आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत, त्यांचं काम काय? त्यांनी केलं पाहिजे हे. सिव्हिल हॉस्पिटल पण किती बघणार, कारण बाहेर बाहेरच जर अशा गोष्टी होत असतील तर ते काय, ते तर कितीपर्यंत बघणार ना. पण जिथे तुम्हाला अडवता येतं, मग ते पेन्शन चालू करताना अडवता येतं त्याला, एस टीमध्ये प्रवास करताना जर तुम्हाला तो संशयित वाटत असेल, त्याला व्यवस्थित दिसतंय ते वाटत असेल, मोबाईलवर बघा ना, स्वावलंबन वेबसाईटवरती त्या त्या दिव्यांगाचं तो जो युडीआयडी कार्ड घेऊन आला त्याचा नंबर टाकून बघा, तो येतोय का इन्फॉर्मेशन. त्याची इन्फॉर्मेशन जर येत असेल तर तो खरा आहे, इन्फॉर्मेशन जर येत नसेल तर तो नकली आहे ना, तो असली कसा होऊ शकतो. एखादी पेन्शन असेल, एखादं झेरॉक्स मशीन असेल, सगळं मंजूर करताना बाकीच्या ठिकाणी ऑनलाईन सगळं केलं आहे, सात बारा आठ सुद्धा ऑनलाईन निघतो. किंवा एखादं शासनाचे जे काही मोठमोठ्या योजना येतात त्या, किंवा छोट्या एका साधं पंप, स्प्रे पंप घ्यायचा असेल किंवा एखादी शेतातलं काहीतरी करायचं असेल त्याला सुद्धा तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म केलाय, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं, ऑनलाईन हे करावं लागतं. मग ह्याला पण करा ना. एखादं झेरॉक्स मशीन छोट्यातल्या छोटी गोष्ट जर घ्यायची तर ऑनलाईन फॉर्म भरायला लावा ना सगळ्यांना. आणि जो खरा दिव्यांग आहे त्याला मिळू देणार लाभ त्याचा. या नकली दिव्यांगांना का लाभ दिला जातोय? एक दोन चार रुपयासाठी दिला जातोय का? मग तुम्हाला दोन चार रुपयासाठी ते लोक करतायत, मग आम्ही खऱ्या दिव्यांगांनी करायचं काय? हेच सगळे प्रश्न आहेत. ही भावना आहे. हो, खरंच ही तळमळ आहे की न खऱ्या दिव्यांगांना ज्या काही हक्काच्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत त्या गोष्टी मिळत नाहीत आणि त्याचा लाभ हे नकली दिव्यांग घेत आहेत. तर याच्यावरती कारवाई व्हावी, कारण आता दोन हजार पंचवीस वर्ष चालू झालेलं आहे. यामध्ये सांगतो, यामध्ये कारवाई व्हावी आणि नवीन जे भरती आता प्रक्रिया चालू होणार आहे सगळे, म्हणजे मग ते सरकारी शिक्षक भरती असू दे किंवा बाकीचे जे काही बँकांमध्ये भरती असू दे किंवा बाकीच्या कुठल्याही शिपाई पदासाठी असू दे, ड ड क सगळीकडेच इथे जरा नीट चौकशी केली पाहिजे, नीट तपासणी झाली पाहिजे त्याची. परत एकदा करा तपासणी, संशय वाटत असेल तर दोन वेळा तीन वेळा करा ना तपासणी, त्याच्या घरी जाऊन करा, पण करा तपासणी आणि मगच त्याच्यावरती त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करा. हे एवढंच होतं. तुमच्याही जिल्ह्यामध्ये कोणी नकली वाटत असेल, न संशयित वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्याही जिल्ह्यामध्ये असं होतंय का? तुमच्याही जिल्ह्यांमध्ये असा अधिकारी एखादा बसलाय का? असा एखादा कर्मचारी सरकारी नोकरी ब- करतोय जो खराच दिव्यांग वाटत नाही पण तो दिव्यांगच्या दिव्यांगाचं पद खातोय असं वाटत असेल तुम्हालाही, नक्की व्यक्त व्हायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.